नमस्कार मंडळी, Man On The Way मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चढत आहोत कोथळी गड. कोथळीगड साधारण वाशिंदपासून दोन अडीच तासाचा रस्ता, मुरबाड म्हसा इकडून जात आहेत. सोबतच आमचे सोबती चढत आहेत. हो छोटू, चला तर मग आता पुढचं
ब्लॉक मध्ये भेटतो. घ्या घ्या आरामात. फोन चक्क्या घरी दाखवायला घ्या.
ओबड धोबड रस्त्याने चालत आहोत. थोडासा दम लागलेला आहे आणि आमची मंडळी चालत आहेत. सोबतच ऋषिकेश.
आता गोलांडी खाल्ली असते. ज्यूस तो ज्यूस.
अच्छा, अशा प्रकारे आपण महादरवाजाजवळ पोहोचलोय. बघा, आपण बघू शकतो
हे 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 वाले.
बघू शकतो महादरवाजा.
हॅलो,
हो, थोड्याशा खचलेल्या अवस्थेत पण ठीक आहे. महादरवाजापर्यंत आपण पोहोचलो आहोत. सोबतच आमचे मित्र ऋषी आणि बदलापूरवरून दुसरे मित्र.
जाता येईल ना, पण इथूनच जाऊ, चांगलं वाटतंय. मस्त झोपायला भेटली जागा. हम्म. काय चांगलं वरती आहे ना, इथून चढून
वरती डायरेक्ट असं मस्त झोपायला भेटत ना, बेड सारखा ना.
हो. आता इथे इथं मस्त पवनचक्की. हो,
हो, टार्गेट असतं नाही, टार्गेट असल्यामुळे
झेंडा काका आम्हाला
पण वरपर्यंत मला वाटतं कठीण आहे खूप,
हायवे पण नाही दिसत इथून.
सोपं आहे म्हणजे मुलांसाठी चांगलं आहे.
हम्म. आणि
पप्पा, जास्त पुढे नका जाऊ, टाकून पडाल.
इथून चला. तशा पुढे झालं ते तिकडे वरती.
वरती जायचं.
जाऊ नका रे पुढे.
नाही नाही.
अशा पद्धतीने आपण पहिला टप्पा चढलोय. आता आपण तोफेजवळ येतोय. आता तुम्ही बघू शकताय तोफ, हे बघा दोन्ही तोफ सह्याद्रीचे
बसून किंवा पाय ठेवून फोटो काढू नये, कुठे
प्रतिष्ठान. कशा पद्धतीचे तोफ आहेत. हो हो,
अन्यथा योग्य ती करा कारवाई करण्यात येईल.
सुंदर तोफ. हो हो हो.
कचरा पेटी इथं.
अशा प्रकारे वरती गडावर तोफ चांगल्या अवस्थेत आपण बघू शकताय.
तुम्ही फोटो काढ माझा असा.
हा एकच मिनिट हा. हो, जय शिवराय,
तू असा फोटो काढ एक. तिथं राह ना.
जय शिवराय, जय शिवराय. हो हो, आपण बघू शकता.
हे बघ बाबा, काय मुंग्यांचं घर.
हो.
जय बजरंगबली, श्री गणेशा नमस्ते. जय बजरंगबली, जय बजरंगबली, श्री गणेशा नमस्ते. सुंदर असे पाण्याचे टाके, वरती गडावरती पाणी. बापरे, भरपूर खोल असं दिसतंय. चला आपण थोडं खाली उतरूया.
इथनं चढायचं ना मग?
भैरवनाथ मंदिर. हो, जय बजरंगबली, श्री गणेशा नमस्ते. जय बजरंगबली श्री. बघा, हो, किती साफसफाई आहे, सुंदर अशी साफसफाई.
अंधारामुळे काही दिसत नाही, तरीसुद्धा थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नक्षीकाम बघा, सुरख स्तब्ध पिलर.
इथे मस्त मूर्ती आहे. हे सगळे मुसलमानांनी तोडून टाकले सगळे मूर्ती भंजक. वरती गणपती म्हणजे इथे मंदिर असावं, कळलं? मंदिराचा भाग असावा, कारण गणपती दिसतो इथे आणि इथे दोन क्षेत्रपाल आहे, म्हणजे मंदिराचा हो ना.
त्याच्या आतमध्ये काय आहे?
मला वाटतं हे पण
त्याच्या आतमध्ये काय आहे?
ते पण भुयारी मार्गच असावा असं वाटतं.
हा, आता नाही.
सुरख असं नक्षीकाम आपण बघू शकतोय, फारच सुंदर. नमस्कार मंडळी, आपण कोथळीगडाचं आहे भुयारी मार्गातून जातोय आता. चला जाऊया.
हो,
आता आपण भुयारी मार्गातून चढतोय.
काय ते नाही वरती थांब तुम्ही
बस मग थांब, तिथे बसून थांब. तिकडे नको जाऊ दे.
इकडे नको ना. अरे वा, किती मस्त रांगोळी काढली खरंच. मस्त.
इकडे नाही का तुम्ही जात? आम्ही इकडे नको येऊ. पाय निशाण तो का भारी तो
हम्म.
निशाण चढेल ना संध्याकाळी दुखील असा पाय.
बघतच नाहीत.
जास्ती वरती नका जाऊ, थांबा आम्ही आहे. काय सुमेध नको आहे, वेळ आहे का तू?
हाश, जास्ती गडबड नाही करायची.
थांब तिथे बसून जा, बसून जा, वर नको येऊ, खाली नको येऊ.
हे ते काय? ते बघ, आता काहीतरी निघलेलं.
वरच थांब तू, परत पाय दुखतील तुझे वर चालून खाली वर.
हा मग
ते बघ, सीडी नाही.
वरती चढू नको <laughs> म्हणून तर
आईला दाखवलं तुझ्या व्हॉट्सअपला टाकतो.
त्याच्यामुळेच तर ना पाठवणार नाही परत.
परत ती पाठवणारच नाही तुला ती. माझा जीव घेईल पहिला तुझा जीव.
आईला तुझे पाठवतो मी सगळे फोटो.
हा
पाठवणार मग गळा दाबेल ते घरी जाऊन.
मग चढला कशाला? तुम्ही सांगितलं तुम्ही चढायला मग
तुला सांगितलं नको जाऊ वर.
चालेल इकडे.
चला <laughs> ये पुढे, हळूहळू चढ, हळूहळू चढ सुमेध. जुन्या काळचा तसा बनवलाय तो, आधी नव्हता तसा. मस्त.
वाव, सुंदर.
दिवा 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 बघा ना.
शरब म्हणतात त्याला, शरब. येस,
पण ती जाते इथे पण दिसतच नाही. आत नाही.
मस्त. आपण नंतर बांधायला ना दरवाजा.
हा,
मस्त.
लोखंडाच आहे.
हम्म.
कोथळीगडाचा मुख्य दरवाजा आपण बघू शकता. पाण्याला जाण्याची वाट, सुंदर असा नक्षीकाम आणि टोकदार खिले दोन्ही बाजूने बघू शकता. चढताना पायऱ्या, थोडंसं पाठीमागून चढताना आमचा सोबते दोन्ही पण असेल.
हा चला जा का, चला, टाइम खूप कमी आहे आपल्याला, खूप लांब.
अरे
बघितलं का पाण्याला टाका कसा आहे?
बघितलं सुमेध?
हा, त्याला काय बोलतात माहिती आहे ना?
डायरेक्ट तिकडून गेला तो असं.
काय बोलतात त्याला? आणि इकडनं पूर्ण आपल्या ह्याच्यावर लक्ष द्यायचं आहे. इथून सैनिक येतात, तिकडून काय येतात, मुघल सैनिक येतात ते.
इथून इथून.
हम्म, त्याच्यावर तिकडनं घरा टाईप होते असं. किल्ला बनवला
आता कोथळीगडाच्या वरती एकदम टोकावर पाण्याचे टाके, थोडक्यात विहीर
आणि औदुंबराचं झाड आहे विशेष म्हणजे इथे. हे किती छान
भरपूर.
औदुंबराचं झाड पाण्याचं. हो. आणि दुसरं एक आणखी मस्त आहे, दोन झाड आहेत.
पाण्याचा अवशेष इथे घे.
नाही, हा औदुंबराचं एक औदुंबर आणि एक दुसरं झाड आहे.
आपण बघा आता तुमच्या घराचा पाया बांधलेला आहे. चल जवळ तिकडे जाऊ नका. हा, असं
पाणी ना उतर उतरलं असेल पाणी वरती आपलं ह्याचं ना, वरती ते बरोबर वरती टाका आहे ना पाण्याचं.
आता खाली गेले असेल ना ते कसं. एक मिनिट थांब जरा, थांब सुमित थांब. मी पुढे राहतो, तुम्ही दोघं मध्ये राहा, तुझ्या मागे तुझे याचे जातील ना तुझ्या मागे चल.
शूटिंग चालू आहे का?
या
हां, असं राहायचं हळूहळू. हे ते स्क्रूड्रायव्हर ठेवा आतमध्ये पहिले, नाही तर बघ उतरायचंय.
तू पुढे जा.
हे बघ असं उतरायचं इकडे बघ. हां असं म्हणजे तोल नाही जाणार आपला.
नको आपले तर माऊलीला पण कसं अजून ना
हां हां मग
चल चल चल.
पायावर नको माऊली.
टोपी टाक आतमध्ये आता तुम्ही, ऊन नाही लागणार. देऊ टाकून
घे ना, तूच घे ना.
उतरशील ना मग घेऊ तुला.
म्हणजे माझ्या कोकण
हा, येणार का जरा खांद्यावर? हा तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, पुढे. हा गाईना करू गाईना.
हम्म
याची पण पहिली ट्रेक आहे का?
पहिली ट्रेक <laughs>
मोठी आहे.
हा, मोठे तर नाही सफेद.
पहिलीच मोठी घ्यायची असते मग नंतर.
ही ही छोटी उलट,
सोपी आहे ही तरी.
हा ही सोपी आहे तुला ट्रेक, आहे की नाही?
ही छोटी आहे.
पण
आईने फोटो बघितले की धू धू धुवेल पाहिजे.
तो प्रॉब्लेम आहे ना.
म्हणून तू पुढे काय जातो, मी त्याला तेच सांगतो तुला. तू माझ्यावर थांबला असतास तर चाललं असतं, त्या पुढच्याच कॅन्सल तुला.
त्याला तिथले आईला दाखवला फोटो ते खाली चढत होता ना तिथे.
हां सगळे बघणार ते आता हळूहळू होतात. थांब थांब मला दाखव. हां
अरे थांब.
बघितलं किती मस्ती अंगात. बॅग सगळं पकडावं लागेल ते काम बनेल.
हा असं तिरक हा तिरका होतो. पुढे का थांब, मी खाली होतो थांब.
पटकन वरती हे नको.
जाऊ नको, जाऊ नको.
इथून पटकन एकदा शेताला जाऊन वरती जाऊन वरतून तो दगडाचा मार्ग पडतो, तो वरती येऊ शकतो थोडक्यात. तिथनं बघितल्यानंतर वरती देता येईल, त्यासाठी नियोजन असणार. आणि आता तो परजट झाला, त्यावेळेस आणखी छान असेल काम केलेलं.
हा
कारण त्यावेळेस त्या पायऱ्या गुळगुळीत असेल.
हा नाही असं
आणि ह्याच्यावर काय करायचं, पहिले तेल टाकून ठेवायचे, कळलं काय? शत्रू सैन्य आलं वरती समजा, तेलाचे घाणे ओतून द्यायचे, म्हणजे निसटून खाली पडून जायचे.
थांब थांब, एक मिनिट थांब, थांब.
आणि इथे दांडकू लावण्यासाठी जागा तेव्हा इथे दांडू लावण्यासाठी येऊ नये म्हणून असं अडून ठेवण्यासाठी वगैरे.
पण त्या चढणार असं तुम्ही
अरे म्हणजे काही वेळ तरी, म्हणजे कसं काही मिनिटं तरी मिळायचे त्यांना <laughs> हल्ला थोपून धरण्यासाठी.
थांब थोडा, थांब, मी पुढं आलो.
हे बघ, इथे पण तसं हवा येण्यासाठी होल आहे.
दमला ना?
इथे पण खाच आहे बरं काशी अडवून ठेवण्यासाठी.
हम्म.
म्हणजे उपाययोजना मस्त होती. आणि इथे मला तर बहुतेक काही दिवसांनी मशाल लावत असेल इथे, है ना, मशालीची जागा, मोकळी जागा आहे ती, ध्यान करण्याची जागा आहे, सैन्य बसण्यासाठी किंवा ज्यांना ध्यान करायचे ध्यान करू शकतात, विश्रांतीसाठी.
हा हा,
सैनिक सैनिकांना पण
त्या मानाने लोहगडच्या बाजूचा जो किल्ला आहे ना त्याच्यावर मोठी जागा आहे.
तिथे आहे नदी नदी काहीतरी नदी का काय.
कोणता तो लोहगडचा लोहगड आणि त्याच्या बाजूच्या किल्ल्याचं नाव विसापूर, विसापूरचा किल्ला तो दिसायला इतका त्रिकोण त्रिकोणी आणि दिसायला असा निमूट आहे, पण वरती गेला एवढा मोठा तो किल्ला आहे, जबरदस्त.
हा.
मी एकटाच गेलो होतो. आवाज तुझे अच्छा वरती आहेस ना, आवाज आहे
आहे ते वरती
आलो आलो, एक मिनिट.
येत आहे का खाली?
हा, येतोय.
ओके, येत आहे.
पप्पाच्या घरी
तू याला झालाय का?
सिक्स सेवन मिनिटात पोहोचू आदित्य.
हॅलो हॅलो,
हो,
उतरायला सुरुवात केली.
इथे काय?
हम्म.
इथे प्रवेशद्वार, दुसरा दरवाजा.
बोल ना, उतरायला सुरुवात केली,
हा,
उतरायला सुरुवात केली,
द्या भाऊ.
उतरायला सुरुवात केली म्हटलं. हम्म, हम्म, ठीक.
हो
काय
काय हो पप्पा चालवून हे किती मस्त आहे.
ये ना.
तुम्ही काय म्हणणार आता?
अरे पडू नका,
चॅनल
तटबंदी
काय बांधलं हे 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 काय कळला तर पॅन्ट का घालून मी तुला म्हटलं
तट्ट बंद चट चट.
थोडीशी ढासळली अवस्थेत.
फुल कपडे घातल्याचं कारण काय? भरपूर पाण्याचे टाके.
येताना जरा थांबा.
बर,
पूर्ण रिक्स आहे ना पुढे तिकडे.
हा.
खूप पाणी येतं.
अरे.
एवढं छोटं कॅक्टस. हे पाण्याचे टाके.
सुंदर असे पाण्याच्या टाक्या कोथली गडावर, सुंदर असे पाण्याच्या टाक्या.
हम्म, पाणी सुंदर.
जरी पण
ते पाण्याची मोठी टाकी.
बघ किती भरपूर मोठे पाण्याचे टाके आहेत आणि सुंदर असे किती मोठा आहे.
हे वन नाही, तो पेडू पण किती मोठे. अरे अरे
वा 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 वा, काय सुंदर आहे.
अरे अरे अरे, वन नाही पण.
चल
दुसरा रस्त्याला वाटत.
हम्म, हळू. को कपरेमध्ये जायचं ना, कपारीतून.
हम्म. इथून पाणी नाही.
चल,
हे बघ आपले इथे होतो वर.
हम्म.
चल कैलास, घाई कर आपली.
मला पण दाखव ना काका. या उवा.
बरं थांब.
दिसत नाही पुढे.
थांबल ना चांगलं.
हा एकदम. आणि इकडे तोंड कर, कुठे?
कसं चालायचं? चालायचं बरोबर माहिती आहे ना? लोटायचं नाही, काय नाही. हा
फक्त असं एकदम तिकडे तोंड करून
हा, नाहीतर माझी नाहीतर मग टाकून पण
हा
कैलास व्यवस्थित आहे का?
अय्या,
हम्म, एकदम डोंगरीचा रस्ता आहे एकदम समेत डायरेक्ट खाली.
हा बघ कसं इकडे बघ खाली.
या बाजूलाच बघायचं. हा
आणि संपलं की संपलंच नाही. तिकडे बघ आणि किल्ल्याकडे बघ.
का?
कारण जाईल का जायचा मागेच.
भोळ येते कधी कधी. तुम्ही थांब, तुम्ही हळू.
नाही नाही, ये ना.
हा, घाई ओढू
आणि चढला
तुम्ही या व्यवस्थित
नकोस. नाही मी
माझ्या ह्याच्यानं.
आहे, मी याला पकडला, काही टेन्शन नाही.
हम्म.
कैलास व्यवस्थित आहे.
हो,
त्याला पण सोडू नका, दोघंही छोटे आहेत अजून.
दे इकडं हात दे, पुढं हात दे, पुढं पुढं पुढं.
थोडा पण घाबरत नाही.
किल्ल्याकडे तोंड कर सुमेध. आणि अं, तुझा रा राईट हँड त्यांच्या हातात दे, लेफ्ट हँड नको देऊ.
पप्पा माझा
हम्म, बरोबर, कारण ग्रीप पकडता येते, बॅलन्स पकडता येतो व्यवस्थित. अपोजिट साईडने नाही करतायत.
बाकी आपण उंचावर किती येतो आपले.
इथे आल्यानंतर त्यांचा एक साथीदार होता, हे सगळ्या मित्रांनी हे केलं असणार इथे, त्याचं स्मारकरूपी शिळा ठेवलेली आहे तिथे.
अच्छा बरं,
कळलं सुमेध? हम्म, म्हणून जपून मोठे सांगतायत त्यांचा मान ठेवायचा.
पप्पा काय केलेली? काय केलेली?
हा नाही, असं पाहिजेच ॲक्च्युली. ॲटलिस्ट गवतात तरी माणूस अडकतो आहे ना सपोर्टसाठी. निसर्गाची किती किमी आहे, काय सांभाळून राहायचं नाही. पाठी टाकतात तिथेच टाक, आजूबाजूला बिलकुल नको टाकू, कारण ही मळलेली वाट असते,
म्हणजे
म्हणजे चालून चालून तयार झालेली ही वाट असते, ती कन्फर्म असते. दुसरीकडे टाकलास की तुला कन्फर्म नसतो तो,
मग त्यांना कसं कन्फर्म होतं इथून जायचं?
कारण त्यांनी सुरुवात केलेली असते आधी. त्यांनी एवढ्या स्पीडमध्ये ते जात नाही, हळूहळू गेले असणार, सुरुवात केली असणार. कळलं?
आणि मग ते चालून चालून ते दगड खाली गेले.
हम्म, हां,
अरे सावकाश.
नशीब दगड आहेत बाबा इथे.
नॉर्मल चालायचं.
मग असं हात पकडून चालला तरी चालेल.
हे काय नाही. थांबा का, ह्यो आलाय मागे.
हो हो, तू जास्त ओव्हर कॉन्फिडन्स दाखवू नकोस.
सावकाश.
ओव्हर कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स.
हम्म, पॅच आहे वेगळा.
थांब एक मिनिट.
थांब आता हळूहळू एकदम रेडी.
आलो आपल्या जवळ आता, एकाच राहिला.
थांब जा सुमेध,
झालं.
फेकून ये आता. हम्म.
लागतील आपल्याला. तुम्ही एक नंबर.
वा,
बापरे, आता पकडावं लागेल.
पायात
बाप
सगळे पाण्याचे टाके आहेत ना,
किती भरपूर पाणी आहे.
त्याला इकडे असा पकड.
पण स्वच्छता जर केली तरच
त्याला दारू कोठार असू शकतो हा.
अच्छा.
नाही तर धान्य कोठार असा.
पाण्याचा साठा त्याच्यानं असा चमकतोय.
इकडे.
बापरे, काय उंच, बापरे.
थांब जरा, सेकंद काढू इकडे.
खाली काय?
प्रचंड.
इथे धान्य कोठार किंवा दारुगोळा ठेवत असतो.
दारुगोळा, धान्याचा गोठ्याच असावा. दारुगोळा शक्यतो कमी, कारण मेन खाण्याचंच एवढा उंचावर असणं दोन दिसणार.
एक दारुगोळाच असेल.
किंवा आता पाण्याचं तरी असेल, कारण पाण्याचं मार्किंग दिसतं इथे. नंतर साठण झालं म्हणा.
त्यांनी खांबासाठी पण ठेवलेली जागा आहे बघा ना, सेम टू सेम.
हम्म. बहुतेक हे वरचं कोठार असं, इथे पाण्याचा साठा असणार.
इथे थांबू का? दिसतो एक खांब मध्ये.
हां, खरंच आहे. सपोर्ट कसा दिलाय.
आणि खूप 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 खोल असतात,
पण किती खोल असेल हा?
खूप खोल असतात.
हा, पुढे नको जाऊ
थोडं असतं.
काका म्हणून त्यांना.
एकदम.
हां, बस असं शांत राहा. हां, ओम कर, ध्यान कर. ध्यान धारणा केली चांगली खूप.
जन्म हो का?
म्हणून तर आम्ही त्याला वेगळं देतो ॲक्टिव्हिटी, फुटबॉल, चेस,
खोटं सांग, खोटं सांगू नको खरं.
हा बरोबर, त्याच्यामध्ये आहे हा.
सगळं सगळं.
खोटं सांगितलं तू बघ.
खोटं काही सांगतो, चेस आणि फुटबॉल तू खेळतोस ना?
खोटं काय सांगते.
नाही, परत खोटं बोललास तर तू बघ.
फुटबॉल खेळला ना तो.
खेळतो, ते आणले दोन तीन ट्रॉफी आणले.
ते नाही माहिती मला एवढी.
चौथी टाकी म्हणजे.
हम्म, चौथी नाही मग आता चौदावी असेल, तेरावी चौदावी टाकी पाण्याची.
चला इकडे चल.
चार नंबर दिले म्हणजे चार नंबरचा टाका असावा.
काय ते बघतो. आलो आपण चौथ्यान दोन्ही.
हो.
सुळका बघा, वाटे बसलेले असतील. लेफ्ट साईडला वळायचं नेहमी,
हे बघ, असं
त्या खरं कस लागेल.
नाही उतरायला लागेल.
नाही उतरायला काय नाही.
नाही ना?
उतरायला काय, पाच वाजता उतरायला सुरुवात.
हम्म, हम्म, येईल येईल.
चला का पुढे नको जाऊ तुम्ही तरी पण.
आता खाली जायचं वाटत.
रस्ता